नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण सर्वात मोठं जे अपडेट आहे IBPS कडून त्याबद्दल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं की TCS आणि TCS प्रमाणे IBPS सुद्धा आता आन्सर की आणि रिस्पॉन्स शीट्स ज्या आहेत त्या सुविधा देणार का, तर ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता रिसेंटमध्येच MPSC through exam सर्व कंडक्ट केल्या जाणार आहेत, त्याबद्दलचा अपडेटसुद्धा आपण व्हिडिओजमध्ये बघितलेला आहे. तर ज्याप्रमाणे आता MPSCकडे जाणार तेव्हा IBPSने थोडेसे चेंजेस केलेले आहेत की आधीसुद्धा आपण यावरती बोलायचो की IBPS answer key का देत नाहीये, तर आता IBPSने त्याच्यामध्ये काही चेंजेस केलेले आहेत की जे चांगले आहेत, की एक ट्रान्सपरन्सी त्याच्यामुळे मेंटेन राहील, की मुलांना त्यांचा स्कोअर किती आहे तो समजणार आहे. आत्तापर्यंत IBPS देत नव्हता आन्सर की, तर त्याबद्दल सुद्धा अपडेट आहे आणि बँकिंग रिलेटेड काही चेंजेस केले ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी जर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल तर त्यामध्ये ऑल इन वन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच कंडक्ट करण्यात आलेली आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान <coughs> आणि रिजनिंग ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो कव्हर करून घेतला आहे. तर ही सर्वची बॅच आहे त्यामध्ये अनलिमिटेड वॉच टाईम असेल आणि 100+ टेस्ट तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातील. तर या अनलिमिटेड वॉच टाईमचा तुम्ही फायदा घेऊ शकता. मल्टिपल रिव्हिजन्स थ्रू तुम्ही तुमचा स्कोअर जो आहे त्याच्यामधील ते तुमचे डाऊट्स आहेत ते तुमच्या याच्यातून क्लिअर होणार आहेत आणि त्या सोबतच तुम्हाला या ज्या क्लासरूमचे आहे ते PDF स्वरूपामध्ये नोट्स अवेलेबल होणार आहेत. तर तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002 किंवा जे आपला ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. तर यासाठीची फीज आहे टोटल ती 999 रुपये आहे 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. तर काय अपडेट आहे त्याकडे आपण थोडंसं वळूया. तर हे बघा, DFS streamline recruitment and result cycle for banking sectors. So banking सेक्टरसाठी सुद्धा आहे आणि आता पुढच्या ज्या फ्युचरमध्ये MPSC through ज्या कंडक्ट केलं जाणार आहे तर त्याबद्दल TCS IBPSचा तो करार संपलेला आहे, परंतु IBPSने एक्झाम्स घेण्याबाबत हे आता डिक्लेअर केलेलं आहे की त्यांच्यामध्ये एक ट्रान्सपरन्सी डिक्लेअर केली जाईल की जी रिक्रुटमेंट आहे त्याबद्दल तुम्हाला जे मार्क लिस्ट आहे तर स्टुडंट्सला आन्सर की आणि जी शीट्स आहे रिस्पॉन्स शीट ती प्रोव्हाइड केली जाईल. तर ते सुद्धा आपण बघूया. त्यापूर्वी आधी काय होत होतं की जसे की RRBचे एक्झाम्स व्हायचे, तर थोडंसं आपण इकडे जाण्यापूर्वी एक काय अपडेट आहे ते बघूया की RRBच्या एक्झाम्स व्हायच्या, then NB nationalise बँक्सच्या ज्या एक्झाम्स व्हायच्या आणि then SBIची रिक्रुटमेंट व्हायची. ओके, सो बघा, the novel approach will enhance predictability, improve recruitment stability, reduce industry attrition and enable more effective workforce planning. So या रिलेटेड हे करण्यात आलेलं आहे. आता डिपार्टमेंटमध्ये काय व्हायचं, the recruitment in SBI, NBS ज्या नॅशनल बँक आहेत आणि RRB आहे is conducted through the IBPS process. So या कोण कंडक्ट करतं, IBPS through घेतल्या जायच्या. In accordance with the mandates of the respective banks. Typically, examinations for RRB are administered prior to those for NB and the SBI. So पहिले काय व्हायचं, RRBचे एक्झाम्स व्हायच्या, then nationalise bank and then SBIच्या.
बट आता काय व्हायचं, जे स्टुडंट्स आहेत त्यांनी RRBचे एक्झाम्स दिली, क्वालिफाय झाले, त्यानंतर नॅशनलाइज बँक्सच्या एक्झाम्स व्हायच्या आणि त्याचे रिझल्ट्स डिक्लेअर व्हायचे. सो जे RRBमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं सिलेक्शन पुन्हा नॅशनलाइज बँकमध्ये होत होतं आणि त्यानंतर ॲट the end SBIच्या एक्झाम झाला. आता SBI PO, SBI clerk या खूप चांगल्या पोस्ट आहेत, तर त्यामुळे मग परत RRB आणि नॅशनलाइज बँकमधल्या पोस्ट मुलं घेत नव्हते, स्टुडंट्स त्या पोस्ट वॅकंट राहत होत्या आणि त्यानंतर पुन्हा SBIची रिक्रुटमेंट व्हायची. मग अशा या सगळ्या प्रोसेसमुळे खूप साऱ्या ज्या सीट्स आहेत त्या वॅकंट राहत होत्या आणि ज्यांना ॲक्च्युअल ज्या स्टुडंट्स आहेत त्यांना त्या वॅकन्सी ज्या आहेत त्या जागी त्या वॅकंट राहत होत्या आणि त्या वॅकन्सीचा लाभ घेता येत नव्हता. सो त्यामुळे काय करण्यात आलं तर result are subsequently announced in a similar sequence. So result पण कसा सिक्वेन्स, याच सिक्वेन्समध्ये RRB, nationalise bank आणि SBI, so याप्रमाणे होत होता. तर आता काही चेंजेस करण्यात आलेले आहेत. So the consequently a revised framework has been established which stipulates that results will now be announced first for the SBI, followed by the NB. So त्याच्यानंतर नॅशनलाइज बँकचे रिझल्ट लागतील and subsequently for RRBs. So at the end कोणत्या रिझल्ट लागतील? RRBचे. सो कोणतेही जे स्टुडंट्स आहेत ज्यांचं RRB, nationalise bank आणि SBI, आता सपोज तिन्ही ठिकाणी एखाद्या स्टुडंटचं सिलेक्शन झालंय तर तो ऑब्वियस आहे की SBIची पोस्ट घेणार आहे. सो या ज्या दोन वॅकंट पोस्ट आहेत त्याच्या जागी दुसरा कोणत्या तरी कॅन्डिडेट्सला ती पोस्ट मिळेल, तर त्यामुळे हे चेंजेस करण्यात आलेलं आहे. सो एक चांगला चेंज यामध्ये करण्यात आलेला आहे. नेक्स्ट जो पार्ट आहे, this systematic sequencing is designed to assist candidates in expressing their preferences promptly and making well informed decision. So त्यांच्यासाठी प्रेफरन्सेस दिले जातील आणि त्याप्रमाणे डिसिजन्स घेतले जातील. आता याआधी MPSCने यामध्ये खूप एक चांगली ट्रान्सपरन्सी क्रिएट केली आहे. जसे की MPSCचे रिझल्ट्स लेट लागतात आपल्याला माहिती आहे, पण एक MPSC यामध्ये ट्रान्सपरन्सी व्यवस्थित आहे की आपल्याला आन्सर की प्रोव्हाइड केली जाते, तुमचा जो स्कोअर आहे तो सुद्धा तुम्हाला व्यवस्थित डिस्प्ले होतो, तुमचे मार्क्सवर तुम्हाला ऑब्जेक्शन्स घेता येतात. तर या रिलेटेड IBPSने याआधी चेंजेस केले नव्हते. आता MPSCकडे कॉन्ट्रॅक्ट जाण्याचे चान्सेस आहेत, तर त्यामुळे थोडेफार चेंजेस आपण बोलू शकतो. बट ठीक आहे, फर्दर जेवढे पण चेंजेस आहेत ते चांगले आहेत, एक पॉझिटिव्ह वेनी आपण ते घ्यायचे आहेत. तर IBPS will provide candidates with log in based access to their response sheets. So आता तुम्हाला लॉग इन बेस्ड ॲक्सेस मिळणार आहे and correct answer keys from the upcoming 2026 and 27 common recruitment process cycle, thereby reinforcing transparency in public recruitment examinations. So तुम्हाला आता तुमचे आन्सर की आणि रिस्पॉन्स शीट हे दोन्ही प्रोव्हाइड केले जाणार आहे, ज्याप्रमाणे TCS provide केली जात होतं.
तर TCSचा सुद्धा एक व्यवस्थित ट्रान्सपरन्सी TCSने मेंटेन केली आहे. बट TCSचं जे नॉर्मलायझेशनची जी प्रोसेस आहे, तर TCSने पण यामध्ये काही चेंजेस करावे नक्कीच, कारण की TCSमध्ये काय होत आहे, नॉर्मलायझेशनची जी प्रोसेस आहे ती कशा प्रकारे केली आहे तर त्याचा फक्त फॉर्म्युला दिला आहे, त्या फॉर्म्युल्याच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या दिला नाही आहे. त्यासाठी एक वेगळा RTI file करावं लागतं, खूप साऱ्या प्रोसेस थ्रू स्टुडंट्सला जायला लागतं आणि त्यानंतरसुद्धा त्यांना व्यवस्थित त्याचं सॅटिस्फाईंग आन्सर नाही मिळत आहे, कारण की खूप सारे RTI स्टुडंट्सनी फाईल केलेले आहेत. मी स्वतःसुद्धा काही RTI टाकलेले आहेत, पण त्यामुळे TCS काय करत आहे, व्यवस्थित आन्सर नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला दिला नाही आहे, ज्याप्रमाणे MPSC करत आहे. परंतु आता जे IBPSने चेंजेस केलेले आहेत ते खूप चांगले आहेत की तुम्हाला एक रिस्पॉन्स शीट आणि आन्सर की ॲटलिस्ट स्टुडंट्सला मिळणार आहे, तेवढी ट्रान्सपरन्सी क्लिअर राहणार आहे. तसेच अपडेट तुम्हाला जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करूया. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. Thank you, धन्यवाद.